काल संध्याकाळी आमदार पडळकरांनी जी काही सभा घेतली, एकतर ती सभा जिथं घेतली ते अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक स्थळ आहे आणि या पवित्र स्थळी त्यांनी जी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांचं जे भाषण आपण जर बघितलं तर पूर्णपणे पातळी सोडून केलेलं ते भाषण आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही कुठून बोलत आहात ते जे पवित्रता त्या जमिनीची, त्या जागेची जर तुम्हाला कळत नसेल त्याला आपण काय म्हणणार? पण कालचं भाषण ऐकल्यानंतर दोन गोष्टी साफ स्पष्टपणे पुढे येतात. एक गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचं अजिबात ऐकत नाहीत. जर ऐकत असतील तर मग आपल्याला हेच म्हणावं लागेल की पडळकर नाहीतर जे काही देवेंद्र फडणवीसांनी आसपास बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत, देवेंद्र फडणवीस फक्त त्या बहुजन नेत्यांचा वापर खालच्या लेवलला जाऊन भाषण करण्यासाठी तिथं ते करतात. एक तर त्यांचा भाषणाचा आम्ही निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबच या सर्व नेत्यांच्या पाठीमागे आणि गलिच्छ लेवलचं भाषण जे कुणी हे बहुजन समाजाचे नेते करतात नाही तर त्यांना करायला लावतात तर त्याला पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस असेल.
संवेदनशील वक्तव्य हे होतं की कितव्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं?
कुठल्या बायकोचं कोणत्या
बघा, ज्याला लेवलच नाहीये, ज्याला वैचारिक बैठक नाहीये, कुठं कसं बोलायचं हे त्यांना कळत नाही. सत्ता नसते तेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते रस्त्यावर बसतात, लढतात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही पळून जाता. मग अशा व्यक्तीकडनं आपण दुसरी काय अपेक्षा करणार आहे? कसं असतं की एक सोनं असतं जे खरं सोनं असतं आणि एक बेंटेक्सचं सोनं असतं. हे जे महाशय आहेत ते बेंटेक्सच्या सोन्यासारखे आहेत, काही त्याला किंमत नाही. फक्त काय किंमत आहे तर देवेंद्र फडणवीस त्यांचा वापर करून घेतात. देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः स्वच्छ राहतात, पण बहुजन समाजाच्या या नेत्यांना पुढं करून गलिच्छ लेवलचं भाषण करून हे बहुजन नेते जे आहेत ते पूर्णपणे बदनाम झाले पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी ते घेतात.